आज का नाही रोहन आर्यन दोघं भाऊ बसून लय रडत होते बरं का. आणि काय म्हणतोय आर्यन रोहनला, बारका आहे ना, रोहन मोठा आहे, त्याला म्हणतोय रोहन आपली मम्मी मेली का नाही? तो म्हणतोय नाही नाही. दुसरा म्हणतोय मराय नाही, जिवंत आहे, पण आपल्यासाठी मेली. आता हे ऐकून कोणाला पण वाईट वाटणार, बरोबर आहे ना त्यांचं पण, त्यांच्यासाठी मेलीच ना ती. जिवंत असून तर काय उपयोग. आज तिला लेकरांची आठवण येत नाही, काय नाही, मग जिवंत असून उपयोग तरी काय. लय वाईट वाटतंय अशा वेळेस बरं का. एवढ्याशा एवढ्याशा लेकरांना समजायले, लय झुरायले तिच्यासाठी बरं का. ते दोघांचं बोलणं असं होतं, एक म्हणतोय मम्मी मेली, दुसरा म्हणतोय जिवंत आहे पण आपल्यासाठी मेली. कळायला पाहिजे पूजाला, तुला या वयात पण एवढे समजदार आहेत ना माझे दोन्हीच्या दोन्ही लेकरं. मला जास्त त्रास होऊ नये, कुठं तर मला एक मदत व्हावी म्हणून दोघं मिळून भांडी घासत्यात. भांडी तर किती एखादं ताट एखादं परत फक्त वापरतोय. दोघं भाऊ मिळून भांडी घासत्यात. शाळेतनं आले कपडे धुतात त्यांचे त्यांचे. त्यांना म्हटलं नाही नाही मी आहे ना, धुवायचं नाही असं, मी धुतोय सगळं, ठेव म्हणलं तसंच. कोण झाडू घेतंय, जागा झाडून काढतंय. त्रिशा पण एवढी छोटी असून त्यांच्यासोबत काही ना काही कामं करते. त्रिशाला म्हटलं त्रिशा स्वयंपाक कर ग, भाकर कर बघ. बसती ताट घेते एक, परत त्याला पालतं पाडते, त्यावर ते पीठ ठेवून असं असं हाणती. म्हणजे लेकरांना कळायला लागले, छोटे छोटे कामं करते. त्यांनी असं मला पाहिलं ना तर जास्त रडते, म्हणून मी लांब बसतो.
समजायला पाहिजे ना तिला. माझ्यासाठी नाही तर लेकरासाठी तरी परत यावं. चुकलो चुकलो म्हणून किती किती म्हणायचं मी चुकलो, जाऊ दे, चुकलो जाऊ दे. एक नवीन सुरुवात करू पूजा. झालं गेलं सगळं विसरून जा. एक नवी सुरुवात करू आपण. प्लीज तू ये परत. हे जे झालं ते झालं, ते सर्व काही सोडून दे. एक नवीन सुरुवात करू. ये परत, तुझं स्वागत आहे परत. लेकराचा वाढदिवस आलाय जवळ, पंधरा वीस दिवस राहिलेत फक्त, लेकराचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या दिवशी तू जवळ नसणं हे ते त्याच्यासाठी खूप वाईट, खूप वाईट म्हणजे खूप वाईट आहे. का ग पण असं तू जिवंत असून त्यांच्यासाठी मरणं. त्याने असं म्हणायलेत की मम्मी जिवंत आहे पण आपल्यासाठी मेली. हा शब्द त्यांच्या मनात बसल. काय लेकरांवरती वाईट परिणाम व्हायला आहे. सर्व काही सोड, विसर, नवीन सुरुवात करू. तुझं पण वाटोळं करू नको, आमचं पण वाटोळं करू नको. नुसता फोन कर मला न्यायला या म्हणून, मी येईल. लेकरांवरती तर क्यू करा, लेकरांवरती तरी दया करा, तिला परत पाठवा. थकलो मी, खरंच थकलोय मी.